प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 14 नोव्हेंबरच्या भागामध्ये अजूनही मुक्ताच्या मनामधून इकडे सावनीचा विचार जाता जात नसतो. सावनीने या सगळ्यामध्ये काहीतरी केलंय असं तिला वाटत असतं आणि सागर इकडे मुक्ताच्या हाताला बँडेज करत असतो. अहो, तुमचा हात किती सुजलाय, जरा सरळ हात ठेवा. पण मुक्ताच्या लक्षामध्ये ते येतच नसतं. मुक्ताचा हात सतत वाकडा होत असतो, कारण सागर काय बोलतो याच्याकडे लक्ष न देता मुक्ता सकाळचा प्रसंग आठवते. पूर्ण घटनाक्रम मुक्ता आपल्या डोक्यामध्ये रिवाइंड करत असते. डोक्यामध्ये घटनाक्रम रिवाइंड करता करता ती आता आग कशी लागली, आग इतक्या झटक्यात कशी पेटली, तितक्यात प्रसंगावधान राखून आता सावनी कशी आली, तिने आपल्याला कसं वाचवलं, हा सगळा ती आता माइंडमध्ये रिकॉल करत असताना शक्यच नाहीये की सावनी इतक्या झटपट तिकडे येणं, शक्यच नाहीये की सावनीने इतक्या झटपट म्हणजे कोणत्याही गोष्टीवरती रिॲक्ट करणं, कसं काय इतकी प्रसंगावधानता असू शकते? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इकडे आता सागर सांगत असतो, अहो हात सरळ ठेवा, सावकाश हात हे करा. पण मुक्ताच्या तोंडामध्ये नाही, सावनी तिकडे कशी पोचली, नाही ती आग कशी लागली, सावनी अचानक कशी झाली, असं मुक्ताच्या तोंडून 10 वेळा सावनीचं नाव ऐकल्यावरती सागर म्हणतो, बरे आहात ना, काय चाललंय तुमचं? म्हणजे मी इकडे तुमच्या हाताचं बँडेज करतोय आणि तुमचं आपलं सावनी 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 काय चाललंय? यावरती मुक्ता म्हणते, नाही नाही, हा अपघात नव्हता, इतका मोठा अपघात कसा घडू शकतो? आपल्या इथे इतकी काळजी घेतली जाते, प्रत्येक वेळेला पाईप चेंज केला जातो, प्रत्येक वेळेला गॅस सिलेंडर चेक केला जातो, प्रत्येक प्रिकॉशन घेतली जाते, सर्व्हिसिंग केली जाते. नाही नाही, हा अपघात होणं शक्य नाहीये. पण तरीसुद्धा हा अपघात झालाय ना, हे सत्य तर नाकारता येत नाहीये. काय झालं असेल, काय झालं असेल? आता या सगळ्याचा विचार करून करून मुक्ताच्या डोक्यामध्ये खूप विचारांची गर्दी होते. इकडे सागर सांगत असतो, बास करा, ही तुमची डिटेक्टिव्हगिरी बंद करा. म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्हाला आता शांत राहण्याचा गरज आहे. अहो हाताला सूज आले, जरा नॉर्मल राहा, जरा नॉर्मल राहून या सगळ्यामध्ये शांतपणे विचार करा, काय चाललंय तुमचं, असं म्हणत सागर मुक्ताला समजवत असतो, तिला आता शांत करण्याचा प्रयत्न करत असतो. पण मुक्ताच्या डोक्यामध्ये विचार केल्या काही जात नसतो की हे घडलंय कसं किंवा हे सगळं घडवणारं कोण आहे. मुक्ताला या सगळ्यामध्ये खूपच टेन्शन आलेलं असतं आणि सागर विचार करतो, इतका कसला ह्या विचार करतायत, सागरला काही कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता दोघी जणी म्हणजे आता इंद्रा आणि स्वाती या दोघी जणी गप्पा मारत बसलेल्या असतात. ज्या वेळेला इंद्रा आणि स्वाती गप्पा मारतात त्यावेळेला स्वाती म्हणते, मम्मी अगं कसला विचार करतेस? यावरती इकडे इंद्रा सांगते, स्वाते अगं यावेळची दिवाळी काहीतरी विचित्रच होती ना, मला तर दिवाळीचा विचार करून करून धडकी भरली. यावरती मुक्ता आता इकडे मुक्ताला आग लागली होती म्हणून दिवाळी खूप भयानक होती असं इंद्रा बोलत असते. त्यावरती स्वाती म्हणते, हो ग मम्मी, म्हणजे मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे ते. मुक्ताच्या या पदराला आग लागली आणि सावनीने ती आग विझवली, आपल्या सगळ्यांसाठी हे अनपेक्षित आहे ना. यावरती इकडे आता इंद्रा म्हणायला लागते, बघ ना, म्हणजे मला तर कळतच नाहीये, आत्तापर्यंत मुक्ताला पाण्यात बघणारी ही आता इकडे सावनी आज चक्क स्वतःच्या जीवावरती खेळून मुक्ताला वाचवायला गेली. खरंच मला तर विश्वासच बसत नाही. स्वाती म्हणते, हो ग, ही कोणती जडीबुटी वगैरे पिऊन आले का? मला तर काय कळतच नाहीये की हिने काय हे असं केलंय ते. यावरती इंद्रा सांगते, कसं आहे, याच्या आधी तिच्या आयुष्यात हर्षवर्धन होता, त्यामुळे इथे काय झालं की हर्षवर्धनकडे जायचं, तिकडे काय झालं की इकडे यायचं, हेच हिचं चालू होतं ना. पण आत्ता काय झालंय, तो हर्षवर्धन हिला काडीची किंमत देत नाहीये. हर्षवर्धन किंमत देत नसल्यामुळे हिचं काय झालंय माहितीये का, हिला चार गोष्टी शहाणपणाच्या आलेल्या आहेत. कारण आपल्या डोक्यावरती जर का छप्पर राहिलं नाही तर आपण काय करायचं आहे हा विचार कुठेतरी तिच्या मनात आला असेल ना, आणि म्हणून तिला शहाणपण आलं असेल. काही असू दे, पण शहाणपण आलं हे महत्वाचं आणि या सगळ्यामध्ये तिने आपल्या मुक्ताचा जीव वाचवला हे महत्वाचं. तिचे आपल्यावरती उपकार आहेत बरं काय स्वाती, असं म्हणत इकडे आता इंद्रा आणि स्वाती म्हणजे सावनी खरंच बदलले याच्यावरती विश्वास ठेवायला डोळे झाकून तयार झालेले असतात, पण मुक्ता मात्र या सगळ्यावरती विश्वास ठेवायला तयार नसते. या सगळ्यामध्ये आदित्य येतो आणि तो आता इंद्रा आणि स्वातीला विचारायला लागतो आणि तो म्हणायला लागतो, स्वाती आत्तू आणि आज्जू, मला एक गोष्ट सांगाल का की मम्माला कसं भाजलं? यावरती दोघीजणी थोड्याशा आता मात्र सावध होतात, कारण या सगळ्यामध्ये आता ह्याला काय सांगायचं किंवा ह्याला काय सांगायचं नाही, म्हणून स्वाती विचारते, काय रे, तुला तुझ्या मम्माने काय सांगितलं? यावरती इकडे आता आदित्य म्हणायला लागतो, मला मम्मा काहीच बोलली नाही, म्हणूनच मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे. मम्मा मला काहीच बोलत नाहीये, कारण ती मला म्हणते की काही नाही काही नाही. त्यावरती मग मात्र स्वाती म्हणते, अरे हो खरंच असं आहे. म्हणजे काय असतं माहितीये का, दिवाळीचा फराळ करता करता तिला ना या सगळ्यामध्ये चटका लागला असेल, तेल उडालं असेल, अरे असं नॉर्मली होतं. यावरती इकडे आता आदित्य म्हणतो, खरंच ना, खरंच ना हे असं झालं असेल की माझ्या मम्माला कोणी त्रास देण्यासाठी मुद्दाम हे सगळं करते. यावरती इकडे आता स्वाती म्हणायला लागते, अरे आधी बाळा असं काय करतोयस, वेड्यासारखं काय करतोयस, या सगळ्यामध्ये तुझ्या मम्माला कोण त्रास देईल आणि का त्रास देईल? नाही नाही, तुझ्या मम्माला त्रास देण्यासाठी आता मी काहीही केलेलं नाहीये आणि मम्मा तुझी सांगते ना की हे सगळं काहीच नाही घडलंय म्हणून, मग तू कशाला विचार करतोयस? असं म्हणत इकडे आता स्वाती आणि आता इंद्रा या दोघी जणी त्याला बिचाराला समजवत असतात. पण ही सावनी, या सावनीने या सगळ्यामध्ये काय जादू करून ठेवलेली असते की सगळ्यांना तिने अडकवलेलं असतं. आणि आता दारामध्ये उभं राहून ती हे सगळं ऐकत असते आणि ती ऐकत असते आणि चला एका दगडात मी तर दोन पक्षी मारलेत, म्हणजे आदित्यच्या मनामध्ये माझं स्थान केलंय, घरच्यांच्या मनामध्ये माझं स्थान अचूक केलेलं आहे, मुक्ताचा जीव वाचवलाय आणि त्यानंतर या घरावरती कुरघोडी करण्यासाठी मी सज्ज झालेली आहे. आता या लोकांचा विश्वास जिंकल्यावरती कुरघोड्या करण्यासाठी किंवा कोणतंही कारस्थान करण्यासाठी मला कुणी आता डाऊटच घेणार नाहीये, असं म्हणत सावनी स्वतःवरतीच खूप खुश झालेली असते आणि या सगळ्यामध्ये आपण कसं या लोकांना मूर्ख बनवतोय हा विचार करत असते. पण मुक्ता मात्र या सगळ्यामध्ये अडकणार नसते. मुक्ता एक लॉजिकली विचार करणारी हुशार मुलगी असते. इकडे सागर तिच्याकडे पाहतो आणि काय चाललंय तुमचं, अहो किती अजून विचार करत बसाल. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते नाही, ही अशी आग लागली. यावरती आता सागर म्हणतो तुम्ही आराम करा बरं. यावरती मुक्ता म्हणते नाही, मी आराम नाही करू शकत, मागचं सगळं किचनमधलं उरकायचं आहे. यावरती सागर म्हणतो हे बघा तुम्ही आत्ताच मला म्हटलात ना की सावनी सगळं उरकती आहे, मग तुमचं काय चाललंय. यावरती मुक्ता म्हणते असं कसं, माझ्या किचनमध्ये माझ्या अपरोक्ष परकी बाई येऊन सगळं किचन उरकते, मला कसं चालेल. यावरती सागर मस्करी करत म्हणतो अच्छा म्हणजे तुम्ही आता स्वाती आणि आई यांना परकी बाई म्हणताय का. यावरती मुक्ता म्हणते मी असं म्हटलं का सागर, असं म्हणत ती आता हाताने त्याला एक फटका द्यायला जाते, तिचा हात दुखावतो. मुक्ता म्हणते तुमच्यामुळे माझा हात दुखावला. सागर म्हणतो तुम्हाला कोणी सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये या गोष्टी करायला, तुम्हाला समजतंय का, तुम्ही उगाचच या सगळ्या गोष्टी करत बसू नका आणि शांत व्हा बरं, तुमचा हात हे झालाय दुखावलाय त्याची काळजी घ्यायची तर तुमचं भलतंच काहीतरी, असं म्हणत सागर आता मुक्ताला समजवत असतो. तोपर्यंत सई तिकडे येते, सईच्या हातामध्ये आईस्क्रीम असतं. त्यावरती मुक्ता म्हणते सई माऊ काय आणलेस तू. सई म्हणते मुक्ताई मी तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलेली आहे. यावरती मुक्ता म्हणते गोड ग माझं लेकरू माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलं. यावरती सई म्हणते हो मुक्ताई, अगं मी तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलेली आहे, हे बघ तू ज्या वेळेला मी आजारी असते किंवा मला त्रास होत असतो त्यावेळेला माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतेस की नाही, तसंच मी तुझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आले. मुक्ता म्हणते ओ ग ते माझं पोरगू, असं म्हणत ती मुक्ता त्याला जवळ घेते, मुक्ता जवळ घेते आणि त्यावेळेला मुक्ता आता छानपैकी तिच्या जवळ येते आणि आता आईस्क्रीम खायला लागते. तोपर्यंत मुक्ताला ती आईस्क्रीम भरवते, सागरला आईस्क्रीम भरवते आणि छान फॅमिली टाइम ते एन्जॉय करत असतात. मुक्ताला मध्येच ठसका लागतो, मग सई तिला पटकन पाणी आणून देते आणि तिची काळजी घेताना बघून इकडे आता मुक्ताला पण छान वाटतं आणि सागरला पण छान वाटतं. सई आता मुक्ताच्या तालीमीमध्ये इतकी मॅच्युअर झालेली असते आणि मुक्ताने तिला इतकी छान तयार केलेली असते संस्काराने. हे सगळं बघून सागरला पुन्हा एकदा मुक्ताचा अभिमान वाटतो आणि मुलीबद्दलचं प्रेम आता उफाळून येतं. तोपर्यंत इकडे आता स्वाती आदित्यला समजवत असते आणि ती म्हणते बघ तुझी मम्माला इतकं भाजलं तरी सुद्धा तुझी मम्मा रडली नाही, ओरडली नाही, ती आधीसारखी ब्रेव आहे की नाही? त्यामुळे तुझा मम्माचा तुला अभिमान असला पाहिजे. असं म्हणत स्वाती आता विषय बदलण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून उगाचच आदित्यच्या मनामध्ये या सगळ्यामध्ये काही वेगळं यायला नको. हे सगळं आता सावनी ऐकत असते आणि सावनी विचार करते, चला म्हणजे मी जे तीर मारलेत ते योग्य निशाणावर लागलेले आहेत. या दोघी जणी म्हणजे एक सासूबाई आणि ही स्वाती इतक्या खडूस, पण आज आज माझ्याबद्दल चांगलं बोलतायत, हीच माझी जीत आहे. पण ही सावनी इतक्या थोड्याशा जीतनी गप्प बसणार नाहीये. या सावनीला पूर्ण सगळं पाहिजे आणि ते ती मिळवणारच, कारण माझ्यावरती ज्या जखमा झाल्यात ना त्या जखमा न भरून येणार आहेत आणि मी स्वतः त्या जखमा कधीही भरू देणार नाहीये. असं म्हणत सावनी खूपच आता स्वतःशी विचार करत असते आणि तिकडून बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती आदित्यला म्हणते, आदित्य अरे तू इकडे काय करतोयस, चल झोपायला चल. यावरती आता इकडे स्वाती म्हणते, अगं राहू दे ना, तो इथे गप्पा मारतोय ना आमच्याशी. यावरती सावनी म्हणते, हो गप्पा मारत बस, पण थोडा वेळच हा, आणि आता मी तुझी पाण्याची बॉटल भरून आणते आणि लवकर झोपायला ये, कारण या सगळ्यामध्ये तुला लवकरात लवकर उद्या स्कूलला जायचं आहे ना, त्यामुळे जास्त वेळ जागरण करू नको. असं म्हणत सावनी आता पाण्याचा बॉटल भरायला जाते आणि पाहत असते एक टक इकडे आता स्वाती, इंदिरा आणि आता आदित्य यांच्या गप्पा टप्पा चालू असतात आणि दोघे जणी आदित्यसोबत गप्पा मारत असतात. आदित्य पण छान त्यांची उत्तर देत असतो. मग त्यानंतर सावनी पुन्हा येते आणि चल आदी बाळा आता झोपायला जायचं आहे ना, खूप लेट होईल आपल्याला, असं म्हणत समजूतदारपणे त्याला घेऊन जाते. स्वाती आणि इंदिरा एकमेकीकडे पाहतच बसतात आणि आता दोघींना विचार पडतो, ही खरंच कोणती जडीबुटी पिऊन आले का खरंच बदलले? दोघींना पण एकदा कुठेतरी मनात डाऊट येतोच. तोपर्यंत इकडे रात्रीच्या वेळेला सागर येतो आणि सई माऊ माझी काय करते आहे असं म्हणत सईला विचारतो. त्यावरती सई म्हणते, काही नाही पप्पा, मी ग्रीटिंग करते. त्यावरती सागर म्हणतो, ग्रीटिंग? कसलं ग्रीटिंग? यावरती सई म्हणायला लागते, मुक्ताई आजारी आहे ना, मुक्ताई आजारी असल्यामुळे मी तिच्यासाठी ग्रीटिंग बनवते आहे. यावरती सागर आता बोलतो, अरे वा, माझं हुशारच झालं पोरग, म्हणजे ग्रीटिंग करतंय, हे कशासाठी पण? यावरती सई म्हणते, कसं आहे ना, मी छानपैकी ग्रीटिंग बनवलं की मुक्ताईला ते ग्रीटिंग मी देणार आणि ग्रीटिंग दिल्यावरती मुक्ताईला खूप आवडेल ते आणि मुक्ताई लवकर बरी होईल ना, कारण मी त्याच्यावरती लिहिणार आहे गेट वेल सून. असं म्हटल्यावरती ती सांगते, पप्पा तू पण एक काम कर ना, तू सुद्धा एक ग्रीटिंग बनव ना, म्हणजे तू सुद्धा मुक्ताईसाठी एक ग्रीटिंग बनव आणि मी एक ग्रीटिंग बनवते, दोघांनी आपण तिला गेट वेल सूनचं ग्रीटिंग देऊया. असं म्हटल्यावरती सागर सुद्धा येतो. सई खूप छान ड्रॉइंग करते आणि छान ड्रॉइंग काढून सई आता या सगळ्यामध्ये मुक्तासाठी गेट वेल सूनचं ग्रीटिंग बनवते. सागर सुद्धा ग्रीटिंग बनवतो. दोघं जण ग्रीटिंग बनवून हळूच आता बेडरूमचं दार उघडतात. मुक्ता झोपलेली असते. हळूहळू दबक्या पावलांनी दोघं जण मुक्ताच्या इकडे येतात आणि मुक्ता झोपलेली असते त्या दिशेला दोन्ही ग्रीटिंग ठेवून देतात.
जेणेकरून ज्या वेळेला सकाळी मुक्ता उठेल त्यावेळेला तिला ते ग्रीटिंग दिसेल आणि ती खूप खुश होईल असा दोघं विचार करतात. ते ग्रीटिंग तिकडे ठेवतात आणि मग दोघं जण तिकडून निघून जातात. दोघं जण निघून जातात आणि सकाळ होते. सकाळ झाल्यावरती आता मुक्ता उठते. मुक्ता उठते आणि समोरच तिच्या आता ग्रीटिंग असतात. मुक्ताचं लक्ष तिकडे जातं. एक हात पूर्णपणे तिचा हे झालेला असतो, बांधलेला असतो आणि आता दुसऱ्या हाताने ती ग्रीटिंग बघते. आणि ग्रीटिंग असं म्हटल्यावरती माझ्या सई माऊनेच हे ग्रीटिंग बनवले असतील याचा तिला पूर्णपणे विश्वास बसतो आणि ते ग्रीटिंग ती आपल्या हातात घेते. ग्रीटिंग हातात घेऊन ती आता वाचायला लागते. पण दोन ग्रीटिंग, सई माऊने दोन ग्रीटिंग का बनवलेले असतील? आणि ग्रीटिंगवरती कुणीही नाव टाकलेलं नसतं, त्यामुळे मुक्ताला काहीच कळत नाही की ग्रीटिंग कुणी बनवलेत, काय बनवलेत आणि सई माऊने दोन ग्रीटिंग का बनवलेत. मुक्ता ते ग्रीटिंग पाहत असते आणि ग्रीटिंग पाहता पाहता आता ती उठून बसते. उठून बसल्यावरती ती एक एक करत, आदित्यने ग्रीटिंग बनवलं असेल का माझ्यासाठी? एक सई माऊने आणि एक आदित्यने केलं असेल का? तिच्या डोक्यात विचारच येत नाही की इतकं घाणेरडं ड्रॉइंग सागर काढू शकतात. सागरचं ड्रॉइंग म्हणजे एकदम बघण्यासारखं असतं. आणि या सगळ्यामध्ये मुक्ता पाहते, मुक्ता पाहते आणि आता ती उठून बसते. पुन्हा पुन्हा ते ग्रीटिंग पाहते. सागरने बनवलेल्या ग्रीटिंगमध्ये एक बाई काढलेली असते आणि एका बाईच्या बाजूला गेट वेल सून असं लिहिलेलं असतं. असं हे सगळं पाहिल्यावरती मुक्ताला अजूनही कळत नाही की आदित्यने काढलंय की सईने दोन काढले आणि ती खुशीत असते. आपल्यासाठी ग्रीटिंग बनवले हीच गोष्ट तिच्यासाठी खूप महत्त्वाची असते आणि हसतच ती इकडे तिकडे पाहते, उठते आणि आता आपल्या रोजच्या कामाला जायला लागते. सागर अजूनही झोपलेलाच असतो. त्यानंतर बराच वेळानंतर सागर सुद्धा उठतो. तोपर्यंत इकडे किचनमध्ये स्वाती आणि इंद्रा यांची लगबग चालू असते. सकाळची सगळी कामं उरकत असतात आणि आता दोघीजणी किचनमध्ये काम करत असताना तिकडे आता इकडे आता सावनी येते. सावनी येते आणि मी काही मदत करू का, म्हणजे तुम्हाला खूपच काम पडतंय तर मी सुद्धा मदत करते असं म्हटल्यावरती इकडे आता इंद्रा म्हणते, स्वाते सांग तिला नको आम्ही करतोय म्हणून काम, तू बस तिकडे असं म्हणत इंद्रा आता सावनीला बसायला सांगते. सावनी आता खूप की या सगळ्यामध्ये मी यांचं मन असं काही जिंकलंय ना की यांना आता मला काम पण सांगावंसं वाटत नाहीये असा विचार करत सावनी खूप खुश होते. तोपर्यंत सावनी जाऊन डायनिंग टेबलवरती बसते. सावनी ज्या वेळेला डायनिंग टेबलवरती जाऊन बसते त्यावेळेला इंद्रा सांगते, स्वाते एक काम कर, चहा गरम कर आणि तिला बिस्किटं खायला दे असं म्हणत ती आता स्वातीला चहा आणि बिस्किटं तिला खायला द्यायला सांगत असते. तोपर्यंत सावनी आता इकडे बसते. इकडे तिच्यासाठी चहा गाळला जातो. स्वाती चहा गाळते. चहा गाळून झाल्यावरती स्वाती म्हणते, मम्मी अगं बिस्किटचा डबा कुठे आहे? त्यावरती इंद्रा तिला म्हणते, हा काय इथे बिस्किटचा डबा आहे. मग बिस्किटचा डबा पाहिल्यावरती स्वाती म्हणते, मम्मी बहुतेक मुलांनी सगळी बिस्किटं संपवलेली दिसत आहेत, आपल्याकडे कोणत्याही प्रकारचं बिस्किट नाही आहे आता. यावरती आता इकडे सावनी विचार करते, वा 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 किती माझी सेवा करतायत, नाहीतर माझ्या अंगावरती वसा वसा यायच्या, मी काही बोललं तरी अचानक चिडायच्या, मला काही बोलू द्यायच्या नाहीयेत आणि आज माझी सेवा करताना यांना काही वाटतच नाहीये. कमाल झाली सावनी, तू काय नाटक करतेस ग, म्हणजे सावनी ॲक्टिंग क्लासेसच खोलायला पाहिजेत तू. हा बिझनेस खूप चांगला आहे हा, प्रत्येकाला आपल्या घोळामध्ये घ्यायचं, प्रत्येकाला आपल्या तालावरती नाचवायचं, हा तुझा बिझनेस एकदम जोमात चालणार आहे. खरंच सावनी हा बिझनेस तू काढच, असं म्हणत ती स्वतःच्याच फुशारक्या स्वतःशी मारत असते आणि स्वतःच खूप खुश होत असते. तितक्यात तिथे स्वाती येते. स्वाती म्हणते, सावनी हा चहा घे, पण अगं मुलांनी बहुतेक बिस्किटं सगळी संपवलेली आहेत, बिस्किटचा डबा रिकामाच आहे, तर तुला चपाती देऊ का? यावरती सावनी म्हणते, नको मी ना चहाच घेते, असं म्हणत सावनी ऐता चहा एन्जॉय करत असते आणि इकडे स्वाती आणि इंद्रा किचनमध्ये चपाती भाजी या सगळ्याचं प्रिपरेशन करत असतात. सावनीला मज्जा वाटत असते. तोपर्यंत मुक्ता आता छानपैकी साडी नेसण्याचा प्रयत्न करत असते. साडी नेसत असताना मुक्ताला काही जमत नसतं, कारण या सगळ्यामध्ये तिचा एक हात प्रॉब्लेमॅटिक असल्यामुळे मुक्ता म्हणत असते, बापरे एका हाताने काम करणं किती कठीण जाते, म्हणजे साडी नेसणं हे तर दिव्यच आहे. तोपर्यंत सागर मागे उभा असतो आणि मी देऊ का तुमच्या निर्या करून, असं म्हटल्यावरती इकडे आता कोमल सुद्धा येते. कोमल येते आणि मुक्ता म्हणते, बरं झालं कोमल तू आलीस, म्हणजे मला मोठा प्रश्नच पडला होता की मी साडी नेसू कशी. सागरला थोडासा राग येतो, म्हणजे मी यांना विचारतोय की साडी कशी नेसू, हे करायचं तर ह्या मला सांगतच नाहीयेत. यावरती मुक्ता म्हणते, बरं झालं कोमल तू आलीस, अगं मला एका हाताने कशी टास्क करायचा मला थोडा प्रश्नच पडला होता, हा माझ्यासाठी टास्कच झालाय ग, कठीण आहे बाबा एका हाताने काम करणं, तुझ्या मदतीची मला खरंच गरज होती, तू अगदी योग्य वेळेला आलीस कोमल, असं म्हणत इकडे आता मुक्ता खूप खुश होते आणि कोमलला आपल्याला साडी नेसवायला सांगते. कोमल तिला साडी नेसवत असते. सागर आता त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅन येत असतो. सागर आता हळूच मुक्ताच्या कबडकडे जातो. मुक्ताच्या कबडकडे जाऊन आता तो आपले जी ऑफिसची बॅग असते ती कबडमध्ये टाकतो. ऑफिसची बॅग कबडमध्ये टाकल्यावरती मुक्ताची एक साडी घेतो, काढून टाकतो ती साडी आपल्या बॅगमध्ये. काय डोक्यात चालू असतं, कशाला साडी घेत असतो हे काही त्याचं इंटेन्शन आपल्याला कळत नाही आणि सागर ती साडी आपल्या याच्यात टाकून तिकडून बाहेर पडतो. तोपर्यंत इकडे आता सई छान तयार झालेली असते आणि ती स्प्राऊटचा नाश्ता करत असते. तोपर्यंत सावनी म्हणते, वा सई बाळा तू सगळे स्प्राउट्स खाल्लेस. यावरती सई म्हणते, मुक्ताई मला सांगते स्प्राउट्समध्ये प्रोटीन्स असतात आणि अंड्यात पण प्रोटीन्स असतात, प्रोटीनसाठी मी ना कधी स्प्राउट कधी अंड खात असते. असं म्हटल्यावरती सावनी म्हणते, वा खरंच मुक्ताईने तुला इतकं छान तयार केलंय ना, तू छान आहेस, गोड मुलगी झालीस तू एकदम. तितक्यात तिथे मुक्ता येते आणि वा माझी सईमाऊ तयार पण झाली, किती सुंदर तयार झालेली आहे आणि इतकं सुंदर तयार तुला कोणी केलं? म्हणजे मी तुझ्या रूममध्ये येतच होते ग. यावरती आता इकडे सईला पाहून मुक्ता म्हणते, सावनी तुम्ही हिला तयार केलं का? यावरती सावनी म्हणते, नाही ग मुक्ता, तुझ्या तालमीमध्ये राहून आता सई इतकी इतकी ट्रेन झाले ना की तिला कोणी तयार करण्याची किंवा तुला कोणी सांभाळण्याची गरजच नाहीये. बघ तिची तिची ती तयार झाली. खरंच मुक्ता, तू तिच्यावरती जे काही संस्कार केलेस ना ते संस्कार खूप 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 महत्त्वाचे आहेत. असं म्हणत इकडे आता सावनी मुक्ताचं कौतुक करत असते. चक्क सावनी मुक्ताचं कौतुक करते आणि आता सई म्हणते, हो खरंच मीच तयार झाले. मुक्ता म्हणते, माझं बाळ इतकं गोड आहे ना आणि आता इतकं हुशार झालंय ना. स्वाती म्हणते, हो मुक्ता, बघ तरी सई किती छान तयार झाले ती. यावरती मग मुक्ता म्हणते, काल तर माझ्या बाळाने माझ्यासाठी ग्रीटिंग बनवलं. सई माऊ, पण तू माझ्यासाठी दोन का ग्रीटिंग बनवलीस? इंदिरा म्हणते, काय, सईने ग्रीटिंग बनवलं? इंदिरा लाडाने ग्रीटिंग पाहायला येते आणि किती छान ग्रीटिंग बनवलंस. आणि त्यावरती सई म्हणते, मी नाही दोन बनवले, मी हे एकच ग्रीटिंग बनवलं. असं म्हणत आपलं येल्लो कलरचं ग्रीटिंग आता सई दाखवते, हे ग्रीटिंग मी बनवलं. यावरती मुक्ता म्हणते, मग हे ग्रीटिंग? सई म्हणते, हे पप्पांनी बनवलंय. मुक्ता म्हणते, अच्छा, म्हणूनच मी विचार करते की माझ्या सई माऊच्या ड्रॉइंगला काय झालंय. यावरती इंद्रा म्हणते, बघू बघू माझ्या सागऱ्याने काय ग्रीटिंग बनवले बघू तरी मला. असं म्हणत इंद्रा आता ते ग्रीटिंग पाहण्यासाठी उत्सुक असते. मुक्ता सगळ्यांना हसून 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 ते ग्रीटिंग दाखवायला लागते. त्यावरती कोमल म्हणते, दादा काय आहे हे, तुझं ड्रॉइंग पहिल्यापासूनच खराब. यावरती सगळेजण सागरची थट्टा मस्करी करायला लागतात. इंद्रा म्हणते, तर काय, अगं स्कूलमध्ये होता ना तो चित्रकलेत नापासच व्हायचा, याला काय ड्रॉइंग येत बीत नाही हो, काय ड्रॉइंग काढलंय. यावरती आता इकडे लगेचच इंद्रा म्हणते, हो बरोबर आहे ना, कारण नशीब सई ह्याच्यावरती नाही गेली, माझी सई ड्रॉइंगमध्ये चांगली झाली, नाहीतर ह्याच्यासारखाच उजेर पडला असता. असं म्हणत इंद्रा हसायला लागते. मुक्ता म्हणते, खरंच? यावरती सागर चिडतो, झालं सगळ्यांचं हसून झालं, माझी थट्टा मस्करी करून झाली, माझ्या ग्रीटिंगचा सगळ्यांनी सुथडा करून झाला, सगळं झालं असेल तर आता मी निघतो. इंदिरा म्हणते, मग काय, तुझं ड्रॉइंगच हे असं पहिल्यापासून नापासच व्हायचास तू. आता सागर फोन आल्याचा बहाणा करतो, हा हॅलो असं म्हणत तिकडून निघून जातो. मुक्ता म्हणते, सिरियसली यांना खरंच फोन आला होता आणि निघून गेले? मला वाटलं आपण इतके सगळेजण हसतोय त्यामुळे चिडतील, आरडतील, ओरडतील, पण नशीब तसं काही केलं नाही, निघून गेले. असं म्हणत सगळेजण थट्टा मस्करी करत आता हसत खेळत असतात आणि धमाल चालू असते. सागरच्या ड्रॉइंगचं सगळीकडे आता मात्र अशी चर्चा चालू असते. हे सगळं इकडे आता सावनी पाहत असते आणि करा करा धमाल करा, थट्टा मस्करी करा, तुमच्या या आनंदाला सुरुंग लावायला मी इकडे आलेलीच आहे.
तोपर्यंत इकडे आता सागरने जी मुक्ताची साडी आपल्या बॅगेमध्ये ऑफिसला आणलेली असते तो ऑफिसला येतो, त्याला मिहीरचा धक्का लागतो. मिहीरचा धक्का लागल्यावरती ती साडी खाली पडते. साडी पडल्यावरती मिहीर पाहत बसतो दादूस आणि ऑफिसला वहिनीची साडी घेऊन, जरा त्याला आश्चर्यच वाटतं. तोपर्यंत सावनीला भेटायला मुक्ता येते. मुक्ता तिला आता काही बोलायच्या आधी सावनीच्या डोक्यात विचार चालू असतात, कोमल तू माझ्या रडारवरती नव्हतीस, पण तुला त्रास झाला तर मुक्ता सागरला त्रास होणार, त्यामुळे तुला त्रास देणार हे मी 100% असं म्हणत इकडे आता सावनीच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. तोपर्यंत मुक्ता येते आणि सावनी, तुम्ही जो ट्रॅक बदललात तो ट्रॅक योग्य आहे, आता हा ट्रॅक पुन्हा बदलायचा प्रयत्न करू नका असं म्हणत ती एक प्रकारे सावनीला धमकी देत असते. आता या धमकीमागे काय सत्य आहे, मुक्ताला काय सत्य कळलंय आणि या धमकीचा सावनीवरती परिणाम होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.